पहा, आज आपण मस्ट या सहाय्यकारी क्रियापदाचा उपयोग कोठे करतात ते आज आपण पाहणार आहोत. एखाद्या वाक्यात सक्ती, जबरदस्ती किंवा बंधन दर्शवायचे असेल तर तेव्हा मस्ट या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करतात. त्या वाक्यामध्ये बंधन आहे का, सक्ती आहे का, जबरदस्ती आहे का, ते वाक्य वाचायचंय नीट. पहा इथं, तू आलाच पाहिजे, तू यायलाच पाहिजे, आलाच पाहिजे, ही जबरदस्ती आहे आपली, सक्ती आहे. तू आलाच पाहिजे, पाहिजे यासाठी मस्ट या सहाय्यकारी क्रियापदाचा उपयोग करायचा आहे. आता तू नंबर 1, आलाच नंबर 2, पाहिजे नंबर 3 असे आपण क्रम टाकायचे आहेत. पण इंग्रजी वाक्यात नंबर 1, नंबर 3, नंबर 2 याप्रमाणे क्रम घेऊन इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. पहा इथं, तू आलाच पाहिजे, इथं सक्ती आहे, जबरदस्ती आहे. तुला यू, पाहिजेला must, MUST must. You must येणे, COME come म्हणजे येणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. मस्ट क्रियापदाचे पहिले रूप. You must come, you must come, तू आलाच पाहिजे. मला तिथे गेलेच पाहिजे, खूप अर्जंट काम आहे, मला तिथे गेलेच पाहिजे. मलाला I, पाहिजेला मस्ट, I must. जाणे, GO गो म्हणजे जाणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Must go, I must go. पहा, तू जायलाच पाहिजे, भारत जिंकायलाच पाहिजे, तू हे करायलाच पाहिजे, अशा वाक्यांसाठी मस्ट या सहाय्यकारी क्रियापदाचा उपयोग करतात. तुला you, YOU, you म्हणजे तू. नंबर 1 घेतल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. पाहिजेला मस्ट, MUST must. जायलाच, GO गो म्हणजे जाणे हे क्रियापदाचे पहिले रूप. मस्ट आलं की क्रियापदाचे पहिले रूप. You must go. Bharat जिंकायलाच पाहिजे. India, INDIA, India. पाहिजेला must, MUST must. India must जिंकणे, WIN win म्हणजे जिंकणे, क्रियापदाचे पहिले रूप. India must win. तू हे करायलाच पाहिजे. तुला यू, पाहिजेला मस्ट, MUST must. 1 नंबरला कर्ता, कर्त्यानंतर हे सहाय्यकारी क्रियापद, क्रियापदाचे पहिले रूप. DO do म्हणजे करणे, हेला this, THIS this.
You must go. India must win. You must do this. हेला this, THIS this म्हणजे हा, ही, हे. एखादी वस्तू, एकच वस्तू माझ्यापासून जर जवळ असेल त्याला this is a table, this is a blackboard, this is a chalk. आणि तीच वस्तू माझ्यापासून लांब आहे तर त्यावेळी दॅट वापरायचं. That is a door, that is a window, that is a fridge. मी इंग्रजी बोलायलाच पाहिजे. आम्ही इंग्रजी बोलायलाच पाहिजे. तू इंग्रजी बोलायलाच पाहिजे. तुम्ही इंग्रजी बोलायलाच पाहिजे. पाहिजेमध्ये सक्ती आहे, जबरदस्ती आहे. मीला आय, पाहिजेला must. I must, I must eat, I must go, I must come, I must study, I must sleep, I must run. प्रत्येक वाक्य तुम्ही असं बोलू शकता. I must speak, SPEAK, I must speak English, ENGLISH, English. आम्ही इंग्रजी बोलायलाच पाहिजे. आम्हीला वी, पाहिजेला must, MUST must, we must speak, SPEAK speak, English, ENGLISH, English. तुला you, YOU you, पाहिजेला must, MUST must, you must speak, SPEAK speak, English, ENGLISH, English. You must speak English. तुम्ही इंग्रजी बोलायलाच पाहिजे. तुम्हीला you, YOU you, पाहिजेला must, MUST must, बोलणे, SPEAK speak म्हणजे बोलणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. You must speak English, ENGLISH, English. वेगवेगळे तुम्ही वाक्य तुम्ही तयार करू शकता. I must speak English, we must speak English, you must speak English, you must speak English, he must speak English, she must speak English, it must speak English, Mahesh must speak English, Priya must speak English असं तुम्ही बोलू शकता. पाहिजे, मी खाल्लेच पाहिजे का? मी खाल्लेच पाहिजे, पण पाहिजे नंतर का आहे म्हणजे प्रश्नार्थक वाक्य तयार झालेलं आहे. मी खाल्लेच पाहिजे का? मी यायलाच पाहिजे का? मी जायलाच पाहिजे का? म्हणजे पाहिजे नंतर का आहे, प्रश्नार्थक वाक्य तयार झालेले आहे. मग प्रश्नार्थक वाक्य तयार झालेले आहे, मग एक नंबरला मस्ट हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. MUST must, must I, Must I eat? EAT, eat म्हणजे खाणे. सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता, कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आणि इथं सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता, ह्यांची जोडी खूप जवळची आहे. एक नंबरला हा, दोन नंबरला, एक नंबरला हा, दोन नंबरला. Must I eat? मी यायलाच पाहिजे का? एक नंबरला must, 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 कारण हे जबरदस्ती, सक्ती, विनंतीचे प्रश्न तयार झालेले आहेत. Must I, must I come? COME, come. क्रियापदाचे पहिले रूप लक्षात ठेवा. Must I come? मी जायलाच पाहिजे का? Must, MUST, must. Must I, must I go? Must I eat? Must I come? Must I go?